करण्यात येणार आहे. संजय गांधी विद्यालय चा सन्मान करण्यात येत आहे. गणपतराव विद्यालय कंधार येथील माजी मुख्याध्यापक कौशल. सर्व मान्यवरांना विनंती आहे, अगोदर भाषण होऊ द्या आणि नंतर आपण सरांचा सन्मान करूया. सर, दोन सर, काय आपण सत्कार थांबूया, अगोदर भाषण होऊ द्या.
वैयक्तिक सत्कार थोडासा थांबवा.
आणि त्यांच्या
तर महाराष्ट्रात नसून महाराष्ट्रात उडविले उडविले पाषाण पठारावरती पाषाणी माळरान आहे. ते माळरान आमच्या माता जनाबाईच्या नावावरती बसलेलं एका आमचे स्वर्गवासी भानुदासजी केंद्र सरांनी गोरेगाव येथे शाळा स्थापन केली आणि शाळा सरांचे विद्यार्थी असतील श्री ज्ञानेश्वर विद्यालय गोरेगाव अर्थात गजानन भारती महाराज आहे हे ससून विद्यालयाचे विद्यार्थी या त्यांची छाती फुगून येते. म्हणून आम्हाला सरांना सरांनी म्हणायचं उठ. सरांचं असं नव्हतं की समोरच्या वर्गावरच्या विद्यार्थ्याकडे लक्ष असायचं आणि पाठीमागच्या विद्यार्थ्याकडे लक्ष नाही, असं कधीच सरांनी केलं नाही. आणि एकमेव अशी संस्था आहे म्हणजे जी शाळा आहे, शाळेला काय संत ज्ञानेश्वर विद्यालय असं नाव दिलं, ज्ञानेश्वराच्या नावाने एक संस्था आहे आणि शिक्षण आहे, त्या ठिकाणी रिझर्वेशननुसार ऍडमिशन मिळतंय असं काही नाही. कोण्याही जाती धर्माचा असो, कोण्याही पंथाचा असो, स्त्री असो, पुरुष असो, मुलं.
सन्मानाची पावती आहे. मध्ये
बरोबर हा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर करतो.
त्यानंतर सर्व मान्यवर, पाहुणे मंडळी, आप्तेष्ट मित्र, सर्व आजी माजी विद्यार्थी.
करणारे माझे माजी विद्यार्थी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रामकृष्ण महाराज केंद्र एज्युकेशन सोसायटीचे सचिव माननीय बाबुरावजी केंद्रे साहेब, माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब, आदरणीय मंच आणि समोर बसलेले आमचे सर्व मित्र जे सेवानिवृत्त झालेले असतील किंवा सेवेत असतील, यांचं या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या ऋणात राहू इच्छितो, कारण आपण सर्वांनी येऊन आमच्या परिवाराचा उत्साह वाढवला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा अतिशय ऋणी आहे. आणि यानंतर माझी कळकळीची विनंती आहे की आपण जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी माझी इच्छा आहे. यानंतर माझी प्रथम नेमणूक 11/6/1990 आणि आमची कारकीर्द अतिशय उत्कृष्ट राहिलेली आहे. आमच्या कारकिर्दीमध्ये अनेक डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, प्राध्यापक घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय बदल झाला?
पूर्वीच्या काळात विद्यार्थ्याकडे ही प्रसारमाध्यमं नसल्यामुळं ती सरांवरच अवलंबून राहायची, पण अलीकडच्या काळामध्ये प्रसारमाध्यमं निर्माण झाल्यामुळे सरांच्या बद्दल थोडासा विद्यार्थ्यांचा प्रेम कमी झाला असं वाटतं.
तुम्ही विद्यार्थी त्यांना काय आव्हान
मी विद्यार्थ्यांना असं आवाहन करेल की बाबा तुम्ही जे अभ्यास करताय ते लिहून करा, कारण लिहिण्यामुळं विद्यार्थ्यांचं पाठांतराचं प्रमाण वाढते. म्हणून मी विद्यार्थ्यांना यापुढे असं सांगेन, मी आपल्या शाळेमध्ये उपक्रम राबवला होता की विद्यार्थ्यांचे शुद्धलेखन घेऊन त्यांच्या अभ्यासात सुधारणा करण्याचा प्रयत्न केला आणि यापुढेही ते चालू ठेवतील अशी मी त्यांना विनंती करतो, मी त्यांना सूचना देतो.
त्या काळामध्ये तुमच्या शाळेमध्ये स्टाफ कितीचा होता?
1190ला आमच्याकडे स्टाफ होता 8 लोकांचा, आज तो 14 लोकांचा झालेला आहे.
विद्यार्थी किती होते?
त्या काळामध्ये 105 विद्यार्थी होते, आता 369 विद्यार्थी आहेत.
तुम्हाला विद्यार्थ्यांना शिक्षण कसं?
त्या विद्यार्थ्यांनी शाळेत यावं. ऑनलाईन शिक्षणामध्ये त्यांच्या संकल्पना आणि त्यांचे प्रश्न स्पष्ट होत नाहीत, म्हणून विद्यार्थ्यांनी सरांशी कॉन्टॅक्ट करावा किंवा शाळेत येऊन शिकावा, नियमित शाळेत यावं असे मी त्यांना सूचना करतो.
एकदम दुर्गम भागात जी शाळा सुरू झाली रामकृष्ण महाराज केंद्रीय एज्युकेशन सोसायटी निमित्ताने, त्याबद्दल त्या संस्थेचे, त्या संस्था अध्यक्षांचे मी पहिले आभार मानतो की आम्हाला त्यांच्या निमित्ताने, त्यांच्या माध्यमातून खूप उत्तम दर्जाचे शिक्षण मिळाले, उत्तम गुरुजन मिळाले. त्यामध्ये डोम सर असतील, सोनकांबळे सर आहेत, आमचे दामू गुरुजी म्हणून गावातले शिक्षक होते, गुट्टे सर होते, असे बऱ्याच शिक्षकांचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन प्रत्येक विषयातले तज्ज्ञ शिक्षक असल्यागत मिळालं, जे की आज सुद्धा शहरातल्या शाळेत टाय घालून जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळणं मुश्किल आहे.
स्वागत झालेल्यांनी बाजूला व्हायचं आहे. आमची बरीचशी मंडळी स्वागत करण्यासाठी थांबून आहे.
आणि ह्या शिक्षणाच्या माध्यमातूनच आम्ही गोलेगाव सारख्या एका दुर्गम भागातून ससून हॉस्पिटल सारख्या महाराष्ट्रातल्या नामांकित हॉस्पिटलमध्ये आम्हाला सेवा देण्याचा संधी मिळाली. त्याबद्दल गुरुजनांचे मी कायम आभारी आहे.
शाळेला जायचं, कधी अबसेंटी केली नाही त्यांनी, प्रॉम्प्ट ड्युटी केली. कधी त्यांच्या आयुष्यात कधी त्यांनी रजा वगैरे काहीच माहिती नव्हतं आणि वेळेच्या नंतर तर त्यांनी आयुष्यात कधी गेलेच नाही. त्यांचा स्वभाव खूप स्ट्रिक्ट आहे आणि सगळ्यात जास्त त्यांनी म्हणजे कर्तव्यदक्ष आहे, त्याच्यामुळं त्यांच्यासोबत मला राहायला कर्तव्यदक्षच राहावं लागलं आतापर्यंत.